नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एम पी एस सीकडून गट अ दर्जाच्या पदांकरता विविध जागा निघालेल्या आहेत. तर आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे तर कोणत्या पदाकरता सर्वात मोठी रिक्रुटमेंट मला वाटतं ही यावर्षी निघालेली आहे. तर आपल्या स्क्रीनवरती दिसते की पशुधन विकास अधिकारी एकूण जागा या दोन हजार सातशे पंच्याण्णव जागांकरता ही जाहिरात निघालेली आहे आणि दोन हजार सातशे पंच्याण्णव जागांकरता ही जाहिरात निघालेली आहे. त्याची शेवटची तारीख ही एकोणीस मे दोन हजार पंचवीस आहे. जिथपर्यंत आपल्याला या पदाकरता जर अप्लाय करायचं असेल तर आपल्याला अर्ज दाखल करता येईल. पण त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर विद्यार्थी मित्रांनो नक्की चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवनवीन जॉब अपडेट्स तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर मग वेळ न दवडता बघूया आपली नवीन रिक्रुटमेंट की जी आहे पशुधन विकास अधिकारी गट अ, त्याची जी ऑफिशियल जाहिरात आहे ती ऑफिशियल जाहिरात आता आपण पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या स्क्रीनवरती आपण पाहतोय ही जी जाहिरात आहे ही ऑफिशियल जाहिरात एम पी एस सी कडून प्रकाशित झालेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला सरळ दिसत आहे एकूण उपलब्ध पदसंख्या दोन हजार सातशे पंच्याण्णव इतक्या आहेत. त्याचप्रमाणे विविध आरक्षणानुसार त्या जागांचं वर्गीकरण सुद्धा या पी डी एफ मध्ये दिलेलं आहे आणि महत्त्वाच्या ज्या डेडलाईन्स आहेत त्याच्यानुसार दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत हे आपल्याला ऑनलाईन पद्धतीनं विहित परीक्षा शुल्क भरण्यासाठी अंतिम दिनांक दिलेला आहे. याशिवाय महत्त्वाचे जे या पी डी एफ मध्ये ज्या गोष्टी आहेत तर या पदाला अप्लाय करत असताना तर वेतन श्रेणी किती आहे, तर वेतन श्रेणी ही आधुनिक नियमानुसार जे स्तर एस वीस रुपये आपण म्हणतो म्हणजे छप्पन हजार शंभर बेसिक ते एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे यानुसार वेतन राहील. आणि या पदाकरता जर आपल्याला अप्लाय करायचं असेल तर अप्लाय करत असताना एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अराखीव गटाकरता अडतीस वर्ष तसेच मागासवर्गीय गटाकरता त्रेचाळीस वर्ष वयोमर्यादा दिलेली आहे. याशिवाय जे काही प्रावीण्यप्राप्त खेळाडू आहेत त्यांच्याकरता त्रेचाळीस वर्ष, त्याचप्रमाणे दिव्यांग उमेदवारांकरता पंचेचाळीस वर्ष हे दिलेलं आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पदाकरता कोण अप्लाय करू शकतं तर शैक्षणिक अर्हता दिलेली आहे. It possesses bachelor degree in veterinary science. आपल्याला समजतंय की ज्यांची बॅचलर डिग्री व्हेटरनरी सायन्स किंवा veterinary science and animal husbandry इथून झालेली आहे ते या पदाकरता अप्लाय करू शकतात. या संदर्भामधले पूर्णपणे ज्या अर्ज दाखल करताना तुम्हाला ज्या काही गोष्टी लागणार आहेत त्याच्या डॉक्युमेंटच्या पी डी एफ, त्याची साईज सर्व काही या पी डी एफ मध्ये दिलेली आहे. त्याच पद्धतीनं या पदाला अप्लाय करत असताना जर आपल्याला कोणती अडचण आल्यास आम्हाला तुम्ही आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करू शकता. महत्त्वाची जी गोष्ट आहे ते प्रवेश शुल्क जे आहे फॉर्म भरायला ते अराखीव गट म्हणजे खुल्या गटाला तीनशे चौऱ्याण्णव रुपये फी आहे, तर मागासवर्गीय ई डब्ल्यू एस अनाथ दिव्यांग या गटाकरता दोनशे चौऱ्याण्णव रुपये फी आहे आणि ती फी नॉन रिफंडेबल आहे असंही त्यांनी सांगितलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी जाहिरात होती ही जाहिरात एम पी एस सीची जाहिरात होती. आता आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जी जाहिरात पाहणार आहोत ती विविध खात्यामधली एम पी एस सीची दुसरी जाहिरात उद्या आपण पाहणार आहोत. पाहत रहा आपला जाहिरात कट्टा, नोकरी जाहिरात कट्टा. अजूनही जर कोणी व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.